आपल्याबरोबर देवचंद्र जाधव साहेब सर आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
नवीन वर्ष सुरू होत आहे 2025 वर्षात. मागील कित्येक वर्षापासून तुम्ही प्रयत्न करताय चालक मालक वाहतूक संघटना रजिस्ट्रेशन करतात, ते आज तुमच्या प्रयत्नाने सर्वांच्या झालेले आहे.
सर्वांच्या प्रयत्नाने
आनंदाचे वातावरण आहे, काय आपली प्रतिक्रिया?
आणि अतिशय आनंदाचे वातावरण आहे. आज आमची चालक मालक ही व्यावसायिक वाहतूक संघटना आहे, दापोली तालुका, दापोली जिल्हा रत्नागिरी. आमची आज रजिस्टर संघटना झालेली आहे. आमचे सगळे सभासद आहे, कमिटी आहे आणि आज आनंदाचा दिवस आहे. सत्यनारायणाची पूजा कार्यक्रम आहेत, सगळी मान्यवर मंडळी होती. अतिशय उत्साहात कार्यक्रम पार पडला आमचा आणि सुंदर कार्यक्रम झाला. आणि आमची संघटना वेळोवेळी चांगलं काम करत आलेली आणि ह्याच्यापुढेही चांगल्या ह्याच्यानी जोमाने काम करत राहील.
मागील कित्येक वर्षापासून तुम्ही हे प्रयत्न करत होते आपली संघटना रजिस्ट्रेशन व्हावी.
एक साधारण एक 6, 8, 10 वर्ष चालले प्रयत्न, पण ह्या वर्षी आमची 25ला सक्सेसफुल झाली.
या तुमच्या दापोलीमध्ये तुम्हाला कुणाकुणाचे सहकार्य मिळाले?
पोलीस स्टेशन आहे, प्रांत आहे, प्रांत साहेबांचे आहेत, तहसीलदारांचे आहेत, दापोलीतली काही मान्यवर मंडळी आहेत, आमचे गाडीवाले काही हे आहेत. अतिशय चांगल्या लोकांची हे झाली सहकार्य लाभले. पत्रकार आहेत.
आताच आपले यादव साहेब सुद्धा आले होते. यादव साहेब सुद्धा भाषण करत असताना त्यांनी एक चांगला संदेश दिला, तुम्ही संघटना चालवताना एकनिष्ठ होऊन संघ चालवा. यादव साहेबांना तुम्ही काय प्रतिक्रिया?
नाही, यादव साहेब अतिशय चांगली आणि बोलकी व्यक्ती आहे. त्यांचे प्रत्येक वेळेला म्हणजे आम्हाला गाडीवाल्यांनाच नाही तर दापोली तालुक्यातली प्रत्येक एक गटाला त्यांचा सहकार्य असतो. कुठलाही एक क्राईम होऊन दे किंवा एखादी चांगली गोष्ट होऊन दे, त्यांचं सहकार्य चांगलं असतो. एक ते स्वतः एक चांगली व्यक्ती आहे, त्यांचं चांगलं सहकार्य असतं.
महाराष्ट्रातील जनतेला प्रसार माध्यमातून तुम्ही काय संदेश देऊ शकता?
जनतेला संदेश हेच आहे माझा की हे वाहन चालक आहेत, चालक मालक संघटना प्रत्येक तालुक्यातली जिल्ह्यातली आहेत. एक गाडी आहे, देशाचा पूर्ण चाक आहे या गाडीवर आहे. देश चालतो या गाडीवर चालतो. तो ड्रायव्हरना किंवा गाडीवाल्याला आपला माणूस समजून एक प्रेम करा आणि म्हणजे सहकार्य करावा, ही एक विनंती आपल्याला महाराष्ट्रातले किंवा पूर्ण देशातले गाडीवाला आहे. गाडी ही देशाची धडकन आहे. गाडी चालली तर देश चालतो, पण त्या गाडीवाल्याची आज व्हॅल्यू कमी होत चालले की प्रत्येकाने ह्या गोष्टीचा विचार करायला हवा की गाडीवाले सुद्धा आपले भाऊबंधू आहेत, आपली मुलं आहेत किंवा आपले वडीलधारी आहेत.
ह्या गोष्टीचा खरोखर विचार करायला, कारण रस्त्यात एखादा अपघात झाला किंवा काही गोष्ट झाली तर पहिला गाडीवाल्याला शिवीगाळ किंवा मारहाण ही केली जाते. ही अतिशय चुकीची गोष्ट आहे. गाडी आहे म्हणून देश आहे हा प्रत्येकाने समजायला पाहिजे आणि ह्याचा अतिशय खोलवर विचार करायला पाहिजे. ही अशी माझी वैयक्तिक हे आहेत, मतं आहेत. प्रत्येक माणसाने विचार करायला पाहिजे. ते कमीत कमी 40 वर्ष या गाडी धंद्यात गेलेत. गाडी म्हणजे काय आहे, गाडी नाही चालली, गाडीची स्ट्राईक झाली तर अन्न आणि दूध हे जी भाजीपाला ह्याला सगळे मोहताज होतात. गाडी नाही चालली तर पुरा देश थांबतो. हा अनेक वेळा लोकांनी बघितलेला आहे. म्हणून सगळ्यांना माझी हात जोडून विनंती आहे, अपघात झाला काही झाला तर त्या ड्रायव्हरला किंवा गाडीवाल्याला तुम्ही मारू नका, समजावून सांगा किंवा पोलीस स्टेशन ताब्यात द्या. हे मी महाराष्ट्राच्या जनतेला हात जोडून विनंती करेन. अनेक वेळा आम्ही बघितलेल्या रस्त्याला की भयानक बेकार परिस्थिती होते. चुकी कुणाची असो, गाडीवाल्याला मारलं जातं किंवा काय केलं जातं. ही माझी एक खरोखर कळकळीची विनंती आहे का महाराष्ट्राला.